बोल, बरं आहे का म्हणा.
बरं आहे का?
काय चाललंय म्हणा.
काय चाललंय काय? बरं आहे का? बरं आहे का?
काढलं काढलं म्यूट माऊली दादा. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. ही आमची आई आहे, आई ही हमारी आई आहे.
असते.
अ, बरं आहे तुमच्या आशीर्वादाने आहे साहेब. माझा आशीर्वाद आहे म्हणा तुमच्या पाठीशी.
माझा आशीर्वाद आहे तुमच्या पाठी आहे.
हम्म.
बरं आहे का?
मुला, तू काय करते बाळा?
माऊली दादा शेतात आहे का? आपलं शेत बघा इकडं आहे का. दादा, आयुष्यात आई एवढं प्रेम कोणीच करत नाही. <clears throat> हो हो, खरंय. हे आमच्या आई आहे ना, शेतातच आहे. बर बर बर, खूप छान शेत.
बरं आहे ना?
आई ते आईच असते. हा, आता हे आई माझ्यासोबत राहणार आहे. बरं हाय, बरं हाय. हो, निवांत राहावा म्हणाव, निवांत राहावा म्हणाव.
निवांत राहा, बरं आहे सगळं.
मी आईच्या सोबत राहणार आहे.
निवांत.
हाय अपेक्षा ताई, आई आली, आई माझी लाईव्हला. बोल, बरं आहे का म्हणाव.
हां, बरं आहे का?
बरं
निवांत आहे ना?
थांब, त्यांचं येऊ दे काय.
हां.
अपेक्षा ताई साहेब जय शिवराय. हो छान छान आहे, मी पण छान आहे म्हणा.
हं.
सांगे मी पण छान आहे, चांगले आहे म्हणा.
मी बी छान आहे, मी बी बरी आहे, चांगली आहे, छान आहे, मी बरी आहे. हा, मी बरी आहे, छान छान आहे.
मस्त आई, छान राहा.
हा, छान राहा, चांगली आहे मी. ही माझा लेक आहे, मी आई आहे, छान राहा. सगळी म्हणते ती आईला सोबत माझा बाई. बरं आहे ना?
बोला अपेक्षा ताई, माऊली दादा,
हां हां,
thank you सर्वांचे.
चांगलं आहे ना? बरं आहे ना? हां.
बरं आहे, बरं आहे, बर बर.
हं.
मुल्या ए बाय वैशू इथे ठेव भाकरी खाते त्या पोरं संध्याकाळी करू नाही झालं मला वाटलं माहिती पोरं
म्हणते ती आई आम्हाला आशीर्वाद राहू द्या असाच. म्हण की माझा आशीर्वाद हाय,
माझा आशीर्वाद आहे, निवांत आहे, चांगला आहे.
तुम्ही चांगलं राहावा.
तुम्ही राहा चांगलं, निवांत राहा.
चपात्याला पातळ.
हा, तुम्ही निवांत राहा, मी चांगली आहे.
अर्चना ताई नमस्कार, जेवण झालं का?
अर्चनाताई, ही माझी आई बर का, ही माझी आई आहे. आई सर्वात लहान आहे मी, म्हणून आईचं वय जास्त झालंय, माझं वय कमी आहे.
हा. निवांत राहावा, चांगले आहे मी. हा, चांगले आहे मी, निवांत आहे, सगळं आहे, चांगलं आहे.
पैशा हे अंडी तेवढी चल घ्या.
खूप छान वाटलं भेटून अपेक्षा ताई.
पोरं
अं, ताई मी आता बहिणीच्या घरी आहे, बहिणीच्या घरी, बहिणीच घर आहे इथं, मी माझ्या घरी नाही आता.
आपलं घर जबर असतं.
अं, माझ्या घरी गेल्यानंतर लाईव्ह चालू करतोय. ही घरापासून जवळच आहे बहीण, तिथं आलोय मी. अपेक्षा ताई शुभ सकाळ, शुभ सकाळ. संतोष दादा welcome.
निवांत राहावा, चांगली आहे मी. हा, मी निवांत आहे, चांगली आहे.
आई नमस्कार, आशीर्वाद द्या आमच्या आईला.
हा, आशीर्वाद आशीर्वाद द्या मला, चांगली असू द्या.
अजून अजून शंभर वर्ष आमच्या आईला आयुष्य द्या.
असतो.
माझ्या कमेंटला आग लागली. ओ माऊली दादा आहे ना, छान छान आहे ना, तुमची कमेंट पण बघतोय माऊली दादा. थांबा एक मिनिट, झूम झालं जास्त. अं, किती भाऊ बहीण दादा? मला पाच बहिणी आणि एक आई आहे, एक भाऊ आहे. जय हिंद कपल दादा, अपेक्षा ताई, जीवन दादा नमस्कार नमस्कार. शीतलताई welcome. माऊली दादा शुभ सकाळ. नमस्कार संतोष माऊली दादा नमस्कार. शीतलताई नमस्कार, गुड मॉर्निंग. अपेक्षा ताई म्हणतायत. आमच्या आईचं ना पदर कधी खाली पडत नाही कुणासोबत बोलताना किंवा दिवसभर पदर खाली पडत नाही बघा. खूप सुंदर फॅमिली हो अर्चनाताई. मी आत्ता उठले. शीतलताई बरं आहे तुमचं? मी पण आत्ताच उठलो, आंघोळ केले मी. गावी असल्यावर निवांत असतं, थोडं गडबड नसते कशाची. अपेक्षा the host ghost Santosh दादा. अपेक्षा ताई आपल्या युट्यूबचे शान आहेत.
चला, चुलीवरचा स्वयंपाक कुणाला कुणाला आवडतो? चुलीवरचा स्वयंपाक सांगा मला.
ए बाबा,
आता तुमच्याकडे येतंय.
आमच्याकडे फिरला
हा, चुलीवरचा स्वयंपाक कुणाला आवडतो सांगा. ही संस्कृती आहे कपल दादा गावातल्या लोकांची. हो शीतलताई. संतोष दादा शुभ सकाळ. अर्चनाताई बोलतात.
नाही ना.
आई जुन्या आहेत, नवीन बायकांना पदर तरी <laughs> माहित आहे का?
निवांत राहा. हा.
हो संतोष दादा बरोबर. आणि धनगर एक ब्रांड. नमस्कार, welcome. मी गावे आहे, माझी आई आहे ही. सर्वांनी लाईक करा, आई सोबत बोला. मी कमेंट वाचून सांगेन आईंना. खूप छान संतोष दादा. आई सुंदर साडी, डोक्यावरून पदर, आईला मानाचा आदर. Thank you. नमस्कार दादा, नमस्कार. एकनाथ दादा नमस्कार. आमचा विषय लय हार्ड आहे. आमच्या आईच्या घरी आमचा लाड आहे. हो, आमची आई पण माझा लाड करते. कुठून आहे? आम्ही सांगली जिल्ह्यामधून आहे दादा. खूप छान कपल दादा, धन्यवाद. हो ताई, चहा वगैरे झाला का तुमचा ताई? सर्वांचा चहा झाला का? नमस्कार सर्वांना, नमस्कार म्हणाव. सर्वांना नमस्कार म्हण की.
नमस्कार सगळ्याला, नमस्कार.
चांगलं राहावा म्हणाव.
चांगलं राहावा, आशीर्वाद द्या,
नमस्कार दादा, कुठून बोलता? लाईक केले. अं, राजेंद्र दादा, आम्ही सांगली जिल्ह्यामधून बोलतो.
आशीर्वाद द्या.
अं, संतोष दादा सांगितलं ना मी. संतोष आईला नमस्कार केला. संतोष ना नम संतोष तुला आशीर्वाद आहे म्हणाव, चांगला राहा म्हण.
संतोष आशीर्वाद द्या,
आशीर्वाद आहे तुला म्हणाव माझा,
आशीर्वाद आहे तुम्हाला, चांगलं द्या मला आशीर्वाद.
चांगलं राहावा म्हणाव.
हा, चांगलं राहावा, निवांत राहावा.
हा
हा, निवांत राहावा, आशीर्वाद द्या मला.
नमस्कार.
हा,
अगं तू त्यांना आशीर्वाद दे, सगळे तुझ्यापेक्षा लहान आहेत. तुम्हाला माझा तुम्हाला माझा आशीर्वाद आहे म्हणाव.
मग ते आशीर्वाद घ्या म्हणते. हा,
हा, श्री स्वामी समर्थ.
माझा आशीर्वाद आहे तुम्हाला सगळ्याला, सगळ्याला.
आनंदादा शुभ सकाळ.
हा, सगळ्याला आशीर्वाद माझा आहे. हा, हा, वाकू.
बघते ना का?
हम्म.
सगळं निवांत आहे, चांगलं आहे.
शेती करतात का? हो, मी शेतीच करतो दादा. मी शेती करतो, शेती. क्या बात है, अच्छे बताये, झकास. हो, संस्कारच असे आहेत ना अपेक्षा ताई.
त्यामुळे तर नाचले, एकच नाचले नाचले का?
निवांत राहावा, चांगलं राहावा, आशीर्वाद द्या.
हा संतोष, सांगितलं ना, म्हंटल आशीर्वाद घ्या दे म्हंटल तू.
हा हा
आ, त्यांना कुठं नमस्कार करतेस म्हंटल.
हा, आशीर्वाद द्या.
असू द्या, भोळी माणसं आहेत आपली पहिली जुनी. आणि ही नंतर न दिसणारी पिढी आहे, ही लास्ट पिढी आहे आपली. ही नंतर आपल्याला दिसत नाही काय दिवसानंतर, हे लुप्त होत जाणार काय दिवसाने ही पिढी. आईला हात जोडायला लावू नका कपल दादा. तिला सांगितलं ना अपेक्षा ताई, पण ते हात जोडूनच बोलते सर्वांना. तिला सांगितलं हात जोडून बोलू नको, आम्ही आईपेक्षा मोठे नाहीत. हो ना, हात जोडून बोलू नको.
हम्म.
असू द्या दादा, आईलाही आमचा खूप मोठा आशीर्वाद, उदंड आयुष्य लाभो आईला. हा हा, thank you.
तुम्ही का बघताय रे? शिका जरा त्या मामाचा आदर्श.
पण प्रत्येक गोष्टीत गोडवा आहे. हो हो, गोडवा आहे ना. मी माझ्या बहिणीच्या इथं आलोय. चुलीवरचा स्वयंपाक कुणाला आवडतो सांगा, चुलीवरचा स्वयंपाक दाखवतो. चुलीवरचा स्वयंपाक. सब केले बर का दादा. Thank you Eknath दादा, स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, सब करा. आता तुमच्याकडे येतो थोडा वेळ.
नको आमच्या.
थांब. ही आमची बहीण आहे, बहीण. चुलीवर स्वयंपाक चालू आहे. आणि हिला तर ओळखलंच असणार,
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे.
हिला तर ओळखलंच असणार सर्वांना.
नाही ते
पदूर घे की
ही माझी बहीण.
मी असेच बोलतो.
बहिणीने टाकलाय पदूर, अशी बसली भाकरी करायला.
असू दे, काय नाही. मॉडरेटर संतोष दादा, त्या दिलदारला उडवा.
काय आलं?
काय नाही, असते ते अशी.
गुलाब पातळ घेतलं फोटो निघाला चांगला आहे का? सफेद काढलेला फोटो.
<clears throat> अं, Eknath दादा शुभ सकाळ. अं, शीतलताई या आमच्या गावाला जेवण वगैरे खायला. यांना नाही ओळखलं, ताईला ओळखलं. या संतोष दादा ही माझी बहीण आहे, माझ्यापेक्षा मोठी आहे भरपूर. आज आमच्याकडे बहिणीच्याच जेवण आहे. म्हणजे आलं की गावाला आलं की असं एक एक दिवस ह्याच्यात त्याच्यात काढायचं आणि आपलं जायचं निघून. कोण बनवत बसायचं गावाला. <laughs> हं. आज काय स्पेशल बेत आहे? काय नाही, साधंच आहे ताई.
श्रावण चालू.
श्रावण चालू आहे ना. या. कपल दादा, मी मॉडरेटर आहे हेच विसरलो होतो. काय आता तुम्ही पण संतोष दादा. हो का, लोकेशन आहे आमच्या तिकडचं. कसं वाटतंय लोकेशन? ही आमच्या बहिणीचं घर आहे. लाईक केले, thank you Archana ताई. बोला सर्वांनी लाईक केले दादा. हो, thank you ताई. मला आवडतो दादा चुलीवरील स्वयंपाक, अर्चना ताई बोलतात. हो ताई, चुलीवरील स्वयंपाक खरंच खायचा असतो. शक्यतो आता कसं आहे, कोण बनवत नाही तेवढं चुलीवर. छान आहे, मस्त संतोष दादा. हो संतोष दादा.
फूलों के मौसम में मिलने आते हैं, पतझड़ में पंछी बनकर उड़ जाते हैं. छानच दादा परिसर होत आहे. आमचं घर ना येतो इकडं आहे बघा. आमचं घर इकडच्या साईडला आहे. ती घरं दिसतात ना, तिकडं आमचं घर आहे. त्या डोंगराच्या बाजूला आमचं घर आहे. आणि हे माझ्या बहिणीच्या घरी आलोय मी. हे आमची आई. चला बाय म्हणा सर्वांना, बाय. बाय म्हणा सर्वांना.
बाय.
परत भेटू म्हणा.
हा, पर परत भेटवा.
परत भेटू.
परत भेटू.
हा.
हा.
तुम्ही छान राहा.
छान राहा, छान राहा, पुन्हा भेटू.
धकाधकीच्या आयुष्यात असे काही वेळ घालवणे छानच. हो ना ताई, धकाधकीच्या जीवनात असं काही दिवस आपल्याला पण एन्जॉय पाहिजे. शहरात चूल कुठं आणायची संतोष दादा? गॅसवर करायला स्वयंपाक शिकलं एकदा की मग चुलीवर कोण करणार स्वयंपाक?
माझं कुठे बी चांगलं गेलं तर माणसाचं.
चला बंद करतो. बाय आई दादा, बाय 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 बाय. बंद करतो आता, जेवण करायचंय. सर्वांना बाय. अर्चना ताई, एकनाथ दादा, अजून कोण, संतोष दादा, अपेक्षा ताई, अजून कोण कोण आहेत, सर्वांना बाय. नंतर भेटू. हो, भोळी बाबडी आई आहे आमची. लुप्त होत चाललेली पिढी आहे ही, लुप्त होत चाललेली पिढी. चला बाय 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 बाय.